खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खतं, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
राधानगरी तालूक्यातील माजगाव येथील अनैतिक संबंधातून झालेल्या सेंट्रिंग कामगाराचा खून प्रकरणी दोन आरोपींची पाच दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज या आरोपींना राधानगरी न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. माजगाव येथील अनिकेत भीमराव कांबळे वय पंचवीस याच्या डोक्यात वार करून खून करण्यात आला होता. ही घटना मंगळवारी घडली होती. बुधवारी ही घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी मारुती मधुकर कांबळे राहणार निगवे खालसा तालुका करवीर आणि विजय सुरेश कांबळे राहणार माजगाव तालुका राधानगरी या दोन आरोपींना राधानगरी पोलिसांनी अटक केली होती. आरोपींनी मयत अनिकेत कांबळे याला पार्टी करूया म्हणून बोलावून घेतले व घिसनाथ नावाच्या शेतात त्यांनी पार्टी केली होती. विजय कांबळे हा मयत अनिकेत कांबळेला नेहमी त्रास देत होता. अनिकेत संबंधाच्या अनैतिक संबंधाच्या संशयातून विजय कांबळे याने त्याला धमकीही दिली होती. बुधवारी सकाळी अनिकेत कांबळे याचा मृतदेह शेतात आढळून आला होता. या घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली होती. ही घटना अनैतिक संबंधातून घडली असावी असा संशय त्यांनी व्यक्त केला होता व आरोपींना पकडण्यासाठी त्यांनी विशेष सूचना केल्या होत्या. तब्बल बारा तासांनी राधानगरी पोलिसांनी या दोन आरोपीच्या मुसक्या आवळल्या होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.